नमस्कार सतर्क महाराष्ट्र मध्य आपले स्वागत मी रेखा बेनडे तळेगाव दाभाडी नगर परिषदेच्या आगामी होणाऱ्या <coughs> निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी तालुक्याचे आमदार सुनील शेळके व व्यासपीठावरील सर्व मान्यवर समोर उपस्थित असलेले सर्व आमचे पत्रकार भगिनी आणि बंधू उपस्थित सर्व सन्माननीय प्रळे परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने शेळके यांनी महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून प्रामुख्याने संतोष दाभाडे पाटील त्याचबरोबर चर्चेच्या माध्यमातून गणेश शेठ काकडे या दोन नावांच्या संदर्भात त्या ठिकाणी आमची चर्चा झाली महायुतीच्या माध्यमातून तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण युती करून या ठिकाणची निवडणूक एकत्र लढवावी आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सामोरे जात असताना तळेगाव शहराच्या विकासाला गती देण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निधी प्राप्त करून शहराचा विकास व्हावा तालुक्याचा विकास व्हावा या भूमिकेतून त्या ठिकाणी चर्चा झाली एकंदरीत युतीच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर या संदर्भातली चर्चा करून निर्णय होईल अशा स्वरूपाची आमच्यामध्ये त्या ठिकाणी चर्चा झाली आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून तळेगाव दाबाडे नगर परिषदेच्या निवडणुकीत युती करण्याच्या संदर्भातला निर्णय आज या ठिकाणी आम्ही जाहीर करत होतो आज तळेगाव काभाडे शहरातील सर्वच प्रमुख ज्येष्ठ श्रेष्ठ पक्षातील नेते असतील सहकारी असतील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये खोग असलेल्या तळेगाव काभाडे नगर परिषदे निवडून संपूर्ण असताना आपण या निवडणुकीला महायुती म्हणून सामोरे जावं अशा पद्धतीचा आज राज्याचे माजी मंत्री सर्व बाळाभाऊ बिघडे यांनी एक घोषणा केली आणि याबाबत मागील अनेक दिवसापासून चर्चा देखील आम्ही एकत्र करत होतो की आपण या निवडणुकीला जात असताना पुढील पाच वर्ष या शहरासाठी आपण काय करणार आहोत या शहराच्या दृष्टिकोनातून महत्वाकांक्षी प्रकल्प असतील किंवा विकास कामांना अधिकची गती मिळावी याकरता मी स्वतः एक हात पुढे केला होता आणि के त्यातून समाजी भारतीय जनता पक्षाच्या देखील नेते म्हणजे मी त्याला प्रतिसाद दिला पाच वर्षाचा कार्यकाळ म्हणत असताना काही वर्ष भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे असलेले संतोष साईबाऊ दाभाडे आणि काही वर्ष हे गणेशराव मोहनराव काकडे या दोघांना समान पद्धतीनं पुढच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची जबाबदारी देण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे त्याचबरोबर इतर जागेच्या बाबत आणि युती म्हणत असताना आपण कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे या सर्व संदर्भामध्ये उद्या मुंबईला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आम्हाला त्या ठिकाणी बोलवले त्यामध्ये सकारात्मकपणानं पुढे जाऊन कसं निवडणुकीला सामोरं जायचं जागा वाटपामध्ये काही अजूनही आमचं तडजोड झालेली नाही आहे एक किंवा एका ठराविक निर्णयावर ते, ते आलो नाही परंतु पक्षाचे ज्येष्ठ नेते असतील ने किंवा दोघेही पक्षातले असतील दो की जो निर्णय उद्या देतील त्या निर्णयाबाबत मी माझ्या नेते आणि अजितदादांशी ने देखील चर्चा करणार आहे आणि बाळाभाऊ देखील त्यांच्या पक्षातल्या नेत्यांशी चर्चा करून समंजसपणानं या निवडणुकीला सांभाळून आम्ही निर्णय केलेला आहे परंतु महायुती ही तळेगाव दाभडे नगर परिषदेमध्ये झाली अशा पद्धतीने बाळाभाऊने जाहीर केलं तेच मी देखील जाहीर करतो या निवडणुकीला अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जागेवरती महायुतीचेच उमेदवार उभे करून त्यांना देखील आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि नगराध्यक्षपदाला पहिल्या पसंतीमध्ये किंवा पहिल्या टर्ममध्ये संतोष हरिभा दाभडे आणि नंतरच्या मध्ये गणेश मोहनराव काकडे यांच्या माग महायुती म्हणून ठाम बनवणं उभं राहील हा देखील विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो <coughs> तुम्हाला आता काय विचारा तुम्ही विचारा आपण म्हणालात की हरिभाऊ दाभडे शहरामध्ये ही महायुती होते मात्र राज्यामध्ये महायुती जी आहे ती संपूर्ण राज्यासाठी आहे मग संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये ही मायुती का होत नाही जिथं जिथं एकत्रित पन्नास स मिटेस पन्नास मिटर तिथं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आम्हाला तरी पुढे हौसाने खर्च व्हावा किंवा गावा, गावागावात संघर्ष लागावा परंतु ठीक आहे आज माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं नेत्यांचा विचार घेतला पाहिजे त्यांना विश्वास घेतला पाहिजे जिथं आमची ताकद आहे तिथं आम्ही आमच्या पद्धतीने लढतोय त्यांची तिथं ताकद आहे त्यांचे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे पण हे बघा जिथं आम्हाला सकारात्मक प्रमाण पुढे जात आहे तिथं आम्ही पुढे जायचा विचार करतोय आज सुरुवात झाली जर बाकीच्या ठिकाणी सुद्धा वडगाव शहरात जर मंडळी एकत्रित बसते उदाहरणार्थ तसं आता खेडेगावातले सगळे एकत्रित बसते तसे मध्ये वडगावमध्ये बसते तर वडगावमध्ये पण जी परिस्थिती आहे किंवा जी जनतेचा आवाज आहे तो जर त्यांनी विचारात घेतला तर वडगाव बिरोध होईल गोराळ्यात सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं विचार करतोय असं काही नाही की फक्त बाळा कि लढा भूमिका नाही आणि त्यांची ना सांगितलं हे बघा शेवटी आपण मिळत असताना राज्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकत्र राज्याचा गाडा हात आपण सुद्धा आपल्या गावचा विचार करून जर एकत्रित आलो तर चार प्रकल्पा करता मी पाठपुरावा करी चार प्रकल्पाकरता त्या पाठपुरावा करतील आणि त्यातून जर माझा गाव मोडत असेल तर मी माझा मोठ्या मोठ्याच पाठ थोटून घ्यायचे किंवा मी मोठ्यापणा आणून आव आणण्याचं कारण नाही आज मी दोन नाही सकारात्मक फडता येईल निर्णय घेते अडीच वर्ष काढता येतं का आता काही जनतेचं निवडायचंय

तर त्याची जबाबदारी काय असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्यानं किंवा तालुक्याचा आमदार या नात्यानं मी काय कामं केली पाहिजे बाळा मान्य भारतीय जनता पक्षाचा नेते किंवा माझी आमदार म्हणून ते काय कामं करणार हे त्यांच्या पुढे उदाहरणार आहोत त्यामुळं तुम्हाला कधी दिवस द्यायचे किंवा किती दिवसांनी राजीनामा देतात आणि दिल्यानंतर कशा पद्धतीने काम करून उभारून आणायचं या बाबतीत उद्या माझ्या पक्षाचे नेते असतील भारतीय जनता पक्षाचे नेते असतील ते जर ठरवतील त्या पुढे जाणार आज फक्त नगराध्यक्ष पदासाठीच चर्चा होती का बाकीचे उमेदवार पण जाहीर करणार आहेत आज आता हे जी सकारात्मकता तळेगाव शहरामध्ये दाखवली तळेगाव शहरामध्ये भाजपची देखील ताकद आहे राष्ट्रवादीची देखील ताकद आहे लोकांचा विरोध या शहरामध्ये आहे दोन्ही पक्षांच्याकडून मात्र तो लोकांचा विरोध बाजूला ठेवून सकारात्मकता दाखवून तुम्ही एकत्र आलेले आहात ती सकारात्मकता तुम्ही म्हटले तर भविष्यात आली तर आम्ही लोणावळ्यात आणि वडगाव मध्ये वडगाव मध्ये तुमच्याकडनं सबळाची घोषणा झालेली आहे बाळाभावने लोणावळ्यात नगर नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर केलेले उमेदवारांची यादी जाहीर होत असताना सकारात्मकता दाखवल्यानंतर मग हे गणित कसं जोडे आता त्याच्यामध्ये मी ते सत्तावीस तारखे उमेदवार जाहीर केले त्यांनी केले वडगावमध्ये आम्ही जाहीर केले त्यांनी जाहीर केले आजूने वडगाव शहरातल्या प्रमुख नेत्यांना निर्णय घ्यायला संधी आहे त्याच पद्धतीनं नवळ शहरातले देखील प्रमुख पक्षातल्या म्हणजे आमच्या एसीतल्या नेत्यांना बसून एकत्र किंवा सुटत असेल तर त्यांनी तो बसून सुटावा मिटवावा ही आमची भूमिका आज आहे आणि उद्या पण मी देखील आहे परंतु नाही म्हटलं तर त्याला शेवटी प्रत्येक प्रमुख म्हटलं की मीच निवडणं माझ्याशिवाय दुसरा कोणीच नाही ही प्रत्येकाची भूमिका घेऊन चालू तर सर्वसाहेब मिटणार नाही परंतु शहरामध्ये बाळा भाऊ भारतीय जनता पार्टी पक्षाचे तळेगाव दापडे शहराचे निवडणूक प्रमुख ही जबाबदारी गणेश भेगडे यांच्यावरती होती आज पक्षाचे प्रमुख म्हणून तुम्ही उपस्थित आहात राष्ट्रवादीची मोठी फौज दिसते मात्र भारतीय जनता पार्टीचे इतर जे नेतृत्व आहे किंवा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जाहीर करावा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की लोणावळा असेल वडगाव असेल किंवा प्रमुख असेल स्थानिक पातळीवरील त्या ठिकाणच्या आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही विनंती केली किंवा सांगितलेलं आहे तुम्हाला जो निर्णय स्थानिक पातळीवर करायचा त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही मागील आहोत एकोप्याने चांगलं पुढं जात असेल तर त्याचा आनंदच आहे तसा प्रयत्न तळेगावमध्ये झाला येणाऱ्या काळात तालुक्यात देखील होईल का तर त्याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल परंतु स्थानिक पातळीवर त्यांचं एकमत झाल्यानंतर या गोष्टी पुढे जातील आमदार यामध्ये यामध्ये महायुतीमध्ये मा, शिंदे सेना आहे का आतापर्यंत म्हणजे वस्तुस्थिती की जी चर्चा आहे महायुतीमध्ये आमच्या पातळी झालेली आहे आदरणीय खासदार सेनेगाप्पा बारणे आणि त्यांचे जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख यांच्याशी बोलून पुढच्या काळात जागा वाटप हा काय त्या ठिकाणचा आता फॉर्म्युला नाही आहे परंतु एक पाऊल पुढे जात असताना पुढच्या काळात या तालुक्यामधल्या इतर मित्र देखील आम्ही घेऊन शिंदे अजित आणि भाजप महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार इंदिरा काँग्रेस आणि उमाका हे तीन पक्ष आहेत त्या तीन पक्षाशी काय बोलण्याचा विषय करता येत नाही आता आता जर म्हणून जर पुढे जात ज्या ठिकाणी त्यांचं बालपण आहे किंवा जिथे वाटते किंवा सकारात्मक कधी एखाद्या ठिकाणी दोन ठिकाणी काही संधी का असा जर विचार करून त्यांनी मान्य केलं तर तसंही स्वागत करू किंवा समंज असताना जर गावाला पुढे जायचं आहे तर माझे एवढे यायचे एवढे आम्ही याच्यात भांडत असणार नाही प्रत्येकाचा मान सन्मान तर ठेवलाच पाहिजे आणि त्या पद्धतीने जर पुढे आले किंवा काही ठिकाणी जमीन नाही मिळाली तर काही आर्थिक वर्ष देता का किंवा काही ना कॉप्शन करून देता येईल का याबाबत उद्या सगळ्या चर्चा झाल्यानंतर मग आम्ही पुढे सर्वांची तळेगाव शहरामध्ये कडेगाव शहरामध्ये भाजपा आणि आपण एकत्र आलाय मात्र जनसेवा विकास समितीचं काय त्यांच्यासोबत आपल्याला निर्णय झाले का दुसरी गोष्ट महायुतीमध्ये महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इतर सर्व पक्ष आहेत मग ह्या पक्षांसोबत चर्चा करत असताना म्हणजे आपण आपल्या पक्षाची स्थिती बोलणार आहात तशी राज्य पातळीवरच्या सर्व पक्षसृतीची काही बैठक आयोजित केलेली आहे कामेदवारांची आंदोलन योग्य वेळी तुम्हाला उमेदवारांची यादी जाहीर करण्यासाठी

म्हणजे आताच्या वेळेपर्यंत असं धरावं की फक्त नगराध्यक्षपदासाठी एकमत झाले मुद्दा करतो की युती म्हणून पुढे जाण्याच्या संदर्भातला निर्णय आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचा शिक्कामोर्तव झालेला आहे आमचे दोन्ही जे नगराध्यक्षपदाचे भविष्यातले चेहरे आहेत

आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद